स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. मिशन माथेरान ग्रुपच्या माध्यमातून तसंच अर्थ ब्रिगेड फाउंडेशनच्या पुढाकारानं माथेरान शहरातील शालेय विद्यार्थिनी आणि आदिवासी महिला तसंच गरजू महिलांना मोफत सॅनिटरी नॅपकिनचं वाटप करण्यात आलंय. मिशन माथेरान ग्रुपच्या महिलांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अर्थ ब्रिगेड फाउंडेशनचे डॉक्टर PV Subramaniam, त्याचबरोबर डॉक्टर सरिता सुब्रमण्यम, तमिळ अमुदन यांची प्रमुख उपस्थिती होती. तर तमिळ अमुदन हेही यावेळी या कार्यक्रमास उपस्थित होते. कैलासवासी मीनाक्षी अमुदन या माथेरानमध्ये पर्यटक म्हणून येत असत. कोरोना काळात त्यांचं निधन झालं, परंतु माथेरानवर त्यांचं नितांत प्रेम होतं. त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे पती तमिळ अमुदन हे नित्यनियमानं माथेरानकरांना आपल्या परीनं मदत करण्याचं कार्य करत असतात. त्यांनी आतापर्यंत येथील दिव्यांग लोकांना वॉकर, स्टिक, शिलाई मशीन, घरघंटी, शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य, सॅनिटरी नॅपकिन आणि अनेक प्रकारची मदत नित्यनियमानं केली आहे. माथेरानकरता यापुढे आपण सदैव मदत करण्यास तत्पर राहू असं त्यांनी सांगितलं. यावेळी मिशन माथेरान ग्रुपचे सर्व सदस्य तसंच नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.